आज बनवूया राजापुरी आंब्याचं लोणचं. मोहरीची डाळ, काळा गूळ, हा लोणच्याचा मसाला, मेथी दाना पावडर, बडीशेप पावडर, हळद पावडर, सोललेला लसूण, लवंग दालचिनी पावडर, हा हिंगाचा खडा, हिंगाची पावडर, जाडं मीठ. ह्या आल्या कैऱ्या. ह्या आपल्या झाडाच्या कैऱ्या आता ह्या कापून घेऊया. अहो ऐकलं का, इळी घेऊन या, लोणचं करायचे बाळांसाठी.
धर गं बाई, घे इळी, बरं मस्त पैकी लोणचं.
ही आपली विळी. आता कैऱ्या कापून घेऊया. घेऊया आंबा असं वरून दाबायचं आणि ठोकायचं. झाले ना दोन तुकडे. याचे अजून तुकडे करायचे, याचे बी तुकडे करायचे. बघा बाळा असे तुकडे करायचे कैऱ्यांचे. बघा बाळांनो, मस्तपैकी कैऱ्या कापल्यात. याला मस्तपैकी हळद मीठ चोळलंय आणि रात्रभर टांगून ठेवलंय. बघा आता आपण भर उन्हामध्ये वाळाय घालूया. बघा बाळा हो, चौकून पसरून घ्यायचं म्हणजे सगळ्यांना ऊन लागतं. चला मग भेटूया आता दुसऱ्या दिवशी. बघा आपल्या कैऱ्याचे तुकडे कसे वाळलेत, आता आपण काढून घेऊया. बाळांनो आपलं साहित्य झालंय तयार. आता आपण लोणचं बनवाय घेऊया. हा आपला टप, उन्हामध्ये सुकवलेल्या कैऱ्यांचे तुकडे, जाडं मीठ, सोललेला अख्खा लसूण, हळद पावडर, बडीशेप पावडर, लवंग दालचिनीची पावडर, मेथी दाना पावडर, हिंगाची पावडर, लोणच्याचा मसाला, हा ठेचलेला गूळ, मोहरीची डाळ, कोमट तेल, हे कलथे आता आपण कालून घेऊया. बाळा हो, आलं का नाही तोंडाला पाणी? आली ना तुमच्या आजीची आठवण? तुमच्या आजी बी असंच करत असेल. असं चौकून मिश्रण करून घ्यायचं, सगळा मसाला मग एकत्र येईल ना. बघा बाळा, आता मस्तपैकी लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बरणीत भरून ठेवूया. बघा ही आली चिनी मातीची बरणी. आता आपण याच्यात भरूया लोणचं. तर मस्तपैकी हलवूया म्हणजे लोणचं खाली बसन. बघा बाळांनो, आता शेवटची वाटी टाकते. आता भरली आपली बरणी. आता वरून तेल वतीते.
हिंगाचा खडा ठेवायचा वरती. झाकण लावूया आणि बांधून घेऊया. आता फडक्याने असं बांधून घ्यायचं पॅक. तर एक गाठ बांधली, आता दुसरी गाठ मारते. झालं पॅक. झालं आता आपलं लोणचं तयार. आता याला दोन दिवसांनी उघडायचं. चला मग भेटूया दोन दिवसानंतर. झालं आता दोन दिवस, आता खोलूया. चला मग आता खोलूया झाकण. बघा लोणचं आपलं तयार झालंय, आता काढून घेऊया. कसं दिसतं आपलं लोणचं?
बघा मित्रांनो, मस्त आपलं लोणचं झालं तयार, बघू शकता. वा, घरगुती लोणचं आहे, घरी बनवलेलं मस्तपैकी आंबे, राजापुरी आंब्याचं. बघा कैरी. हम्म. मस्त आंबट झालेलं लोणचं आणि मसाला एक नंबर आहे. हा. मस्त आंबट झालं आहे बघा. आणि हा बघा लसूण पण टाकलेला पण याच्यात, खूप भारी यार.